हाय भावा बहिणींनो, नमस्कार भावा बहिणींनो बरं का. काय मगाशी सकाळी राजभाऊ गेलते बरं का, म्हणजे गेले त्या सकाळी राजूभाऊने जोकडे गेले सकाळी जोकडे गाडी तिथनं गेले दवाखान्यात बारामतीला, बारामतीमधनं परत तिकडे गेले ते सुरगोंद्याला. तर आता काही लय म्हणणं आहे भावा बहिणींचं की यांचा यांची ॲक्टिंग चालू आहे, यांचा ड्रामा चालू आहे, समजा समजे यांची खेळी साया असं काय ना भावा बहिणींनो, ते असं असं ते वाटतं तुम्हाला काय मुद्दाम करतोय ते. आम्ही मुद्दाम ना करत बा भावा बहिणींनो, आम्ही का रीलमध्ये आहे ते दाखवतोय बघा. आता एक आकाचा वेळ वाजता मोठ्या आकाचा पूर्णतायचं, तर तिकडनं बी ते निघाली या न तिच्या तिच्या तालुक्याला सुरगोंद्याला निघाली या. आता भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, आता बाप बावसा बघा, हा हा रा बापसा ते गमलाय मोबाईल. तर आता भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो आता असं काम तर काय माझं चार पाच दिवस काम बुडलं बरं का राजूभाऊच्या ह्याच्या पायात मोबाईलच्या. तर काय भाऊ बहिणींनो काय लय भडकला मी काल दुकानं, पण काय ते का सापडलंच ना कुठं मोबाईल, मोबाईल कुठं सापडलंच ना भाऊ बहिणींनो. तर आता ह्याला फोन केलता, ह्याला फोन केलता मोठ्या बहिणीला सकाळी, असं असं म्हणलं, ते म्हणला मला तुझ्या म्हणला आता बाबा ना आकाचं ते का नाही आकाचं शिबिल ते ट्रॉंग आहे भाऊ बहिणींनो मोठा आकाचं. मग जोर जोर त्या का जोर बॅलन्सवर बघा ते निघतं बघा पुस्तक निघतं पुस्तक. तर भाऊ बहिणींनो ते ते निघतं बघा काय मोबाईल निघतो मोबाईल जोर पुस्तकावर निघतो मोबाईल. तर ते म्हणलं तिकडं त्याला घेऊ म्हणले आपण इथं मोबाईल.
तर का झालं आता भाऊ बहिणींनो, आता उडक्याला हाय गाडीचा हप्ता, गाडी गाडी बी आली मग सर्विसिंगला बा बघा भाऊ बहिणींनो, मग समजायला आली गाडी सर्विसिंगला आली या. पण काय तेव्हा काय आता बाप्पा भाऊ बहिणींनो, माझा काय चार दिवस काम बुडलं बघा. त्याच्यामुळं काय झालं भाऊ बहिणींनो, पैसा पण जवळ नाही आणि काहीच नाही. आता कुठनं आता कुठनं आणावा पैसा हप्त्याला, गाडीच्या हप्त्याला भाऊ बहिणींनो. मला डोकं इतकं डोकं माझं तेच पडले, बंद पडले बंद. का आता कुठनं पैसा आणावा आणि उसनं कोण द्यायचं पैसा हप्त्याला भाऊ बहिणींनो. आणि असं बी कुठनं आणावं पैसे, व्याजाने बी पैसे. तर भाऊ बहिणींनो, आता यूट्यूबचा पगार आला होता मागल्या महिन्यातला भाऊ बहिणी, तुम्हाला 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 माहितीच आहे. ते आपण ह्या ह्याच्यात ते केलेली फिटिंग केली, ती फिटिंग आपल्या घरात आपण केली ती फिटिंग, समजा फिटिंग केली घरात म्हणलं का काय झालं बा भाऊ बहिणींनो, रुपया पण नाही राहिला बघा आईचं पुस्तकावर. समजा पैसे गेलं बघा भाऊ बहिणींनो, आता पैसे गेलं समजाच. तेवढं एवढं पुस्तक व्हायचं बघा नेम तेवढंच बापलं सहाशे रुपये पुस्तकं वाचायला, सहाशे किंवा सहाशे किंवा पाचशे रुपये, पाचशे रुपये असतील पुस्तकं आईच्या. डोकं लय वैताग झालं झालं बघा हप्त्याचं भाऊ बहिणीनं गोयंदा. गाडीचं सर्व्हिसिंग करायची या, शीट फाटल्या भाऊ बहिणीनं गाडीचं, कुठलं कुठलं करायचं. आता मस्त गाडी आहे मग आहे बरं का, गाड्या आहे गाड्या माझी ती, पण बाबून आता हप्ता भरावा का त्या त्याला खर्च करावा गाडीलाच, गाडीची करायला, गाडीची सर्व्हिसिंग करायची या. तर राजूबाबा एक रुपये म्हणल्या आम्हाला, म्हणलं तिथं आम्हाला म्हणल्या मुक्काम पडल, मुक्काम मुक्काम. आता तिकडं ते गेल्या ते आणाय मोबाईल, आणि ते पुन्हा इकडं तर इकडं ते आलं का नाही राजूबाबा भाऊ भाऊ बहिणींनो. मग आता आजचं जेवण आहे, आयचा आयचा बघा महिना आता उडच्याला आहे दोन तारीख. काय समय नाही जेवायचा. दोन तारखेला दोन तारखेला तीन. तर बाबा आता मला का ना त्यांना आणावं जावं लागेल. कुणाला? मा माझ्या आईच्या मावशीला, आईच्या म्हणजे आपल्या म्हणजे माझ्या आईच्या आईच्या बहिणीला, म्हणजे आईची मावशी भाऊ बहिणीनं ती जेवती. तर त्याला आणावं जावं लागेल भाऊ बहिणीनं, सोडा जावं लागेल. तुम्हाला सांग भाऊ बहिणीनं, एका जवळ पण नाही आणा सोडायला. लय म्हणजे लय लांब आहे बघा, लांब आहे ती भाऊ बहिणीनं. गाडीला एव एवढाच एवढा बघा ते लागेल बघा, पेट्रोल लागेल, पेट्रोल गाडी टाकायला. त्या भाऊ ते बी जाते की ते लाईट केस लय वाढलं ते, केस बी काय पाहिजे ते भाऊ बहिणीनं. त्या झालं आता सा सात आठ तारखेला आषाढी एकादशी भाऊ बहिणीनं. तर आता समजा आता तिथं पालखी जागा गेल्यावर ते किती लय मोठं ते असतं, म्हणजे देवाची ते असतं, विठ्ठलाचं काय असेल ते असेल. अगं आता इकडनं आली पालखी, आता तिकडं झालं बघा भाऊ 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 बहिणीनं. वडापुरे ना तिकडं तिकडं जाईल, इकडं आहे काट्याने तर वडापुरे जाते कुठं काय माहिती, जाऊ द्या. आपल्याकडे आलते आलते बघा का आलते दिंडी काल आपल्याकडे, आपल्या इथे पालखी येते, पालखी असते बारक्या बा भाऊ बहिणीनं. चला आता बघतो अजून अजून पोच नको देत देते का पैसे. मग हप्त्याच्यातले बघा नड आली या नड. आता भाऊ बहीण आता ते कोण राजूभाऊ आला का नाही आकापासून मोठ्या आज जेवण जेवण घालून लगे इकडं तिकडं ते जाणार आहे कुठं राहता राहता कामाला चालला, राहता कामाला ते. आता बघू भाऊ आता एवढं तर म्हणलं इकडे यायचे र मे बी. तर बघू आता काय होत आहे ते त्याचा भाऊ बहिणी ते यायचं बी काय होतंय बघू आता.
भाऊ बहिणीनं तेवढ्याने बरं आहे, बरं आहे, बरं झालं बरं का. लय वाढलं होतं ग- गवत भाऊ बहिणीनं. त्या दिवशी मी समजा हे काढले गवत खुरपून, तरी पण तो तोड तोडत आहे हागलेलं गावात, म्हणजे राहिलेलं आहे बघ गावात. कसा झाला भाऊ बहिणीनं. तर का ती गाडी तुम्हाला दिसते गाडी, जा जा दगड का दगड तिथला दगडापाशी काय होतं, येत येत आहे की येत आहे कुत्रं आणि तिथं बघा जाते हागून भाऊ भाऊ बहिणीनं. आणि ते मी बसतोय क- क- काढत त्याचा गो मी काढतोय. किती बी गो किती बी काय तर काढलं ना भाऊ बहिणीनं, त्याचं आहे तसं आहे. प परत त्याच येत आहे ती हागाय हागाय मुतायला. ते तिकडे त्याला का तिकडे त्याला का जागाच नाही कुठं हागाय मुतायला. असं आहे कुत्रं. केस बिले वाढलं तर भाऊ बहिणीनं केस कापायला लागतील त्याला. भाऊ बहिणीनं काय तर बघ कुठे काय बघतो अजून थोडंफार पैसे आता कोणापाशी मागू बघू. पैसे भेटला तर हप्ता सोडा येईल. आणि पैसा नाही ना लवकर जमा झालं तर हप्ता बाप हप्ता आपला काय जायचा ना भाऊ बहिणीनं. आणि त्या दिवशी असं झाला आहे, आपला राजूभाऊचा हरवलाय मोबाईल, हरवलाय, गमलाय. त्याच्यामुळं काय होतं काय माहिती आता. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.